नमस्कार मंडळी, आता आमची गँग चालली आहे सध्याच्या वातावरणात महादेवाचे दर्शन घ्यायला. आणि आपण किती जणी टोटल? पाच है ना?
तीन, चार, पाच, सहा.
पाच जणी आहे.
सात आहे.
पाच आहे.
त्या तीन, आपण तीन.
हां, सहा आहे. आणि आमची एक मैत्रीण आहे श्रावणी, तर तिला आम्ही घरी घ्यायला चाललो आहे. तर तिला मगाशी पण आम्ही कॉल केला होता, तिला बोललो आम्ही खाली आहे, तर तिला यायला तयार नाही आहे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
ती तर आम्ही तिला आता घरून उचलून घ्यायला चाललो आहे. तर चला तुम्हाला आपण आज दाखवतो की आम्ही आमच्या दररोजच्या म्हणजे आज शिवरात्रीच्या स्पेशल दिवसामध्ये आम्ही काय काय करणार आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर आता आम्ही आलो आहे श्रावणीच्या घरी आणि ह्या समोरच्या पोरी ज्या आम्हाला पुढं सोडून गेलत्या आणि त्यातली ही पण आहे. असा एक फॉल्ट झालेला आहे की आम्ही चुकीच्या गल्लीमध्ये गेलेलो आहे. बाजूची गल्ली होती श्रावणी यांची आणि आम्ही दुसऱ्या गल्लीमध्ये गेलो होतो. मग त्यामुळे आम्ही चाललो आहे आता परत. एकतर इथं ऊन आहे, त्यामध्ये आमचा उपवास आहे, वरून ह्या पोरी आम्हाला फिरवतात, आम्ही करू काय तुम्हीच सांगा आता. आम्ही आता ह्या गल्लीमध्ये आलो आहे, तो let's check की ही पण गल्ली आहे की नाही. आणि ह्या मुली पण ब्लॉग करतात ते बघा जरा.
कुठे आहे घर ते?
बघा, ह्या पण मुली ब्लॉग करतात ते. सध्याच्या वातावरणात ह्या मुली ब्लॉगमध्ये पूर्णपणे वेडा झाले ते. Thank you so much.
A few moments later.
Finally आम्ही श्रावणीच्या घरी आलो आहे. ते जे समोर दिसतंय ते श्रावणीचं घर आहे. तर चला आपण श्रावणीच्या घरी जाऊ. आणि ह्या मुली पूर्णपणे ब्लॉगमध्ये वेड्या झालेल्या आहेत. श्रावणी हे बघा, बघा जरा बघा.
बघा.
ही बघा श्रावणी ही आहे. हिच्यासाठी आम्ही एवढं वेट करत होतो. बघा जरा, बघा बघा बघा, हे बघा, ही पागल झाली आहे ते मुली. आणि ही पण ब्लॉगमध्ये हिला शिव्या घालतीये. मुलगी आम्हाला पाणी आणून देतीये. सगळ्यांचा पिण्याचा कार्यक्रम चालू आहे, काही वाईट समजू नका.
समझ रहे हो? समझ रहे?
नका. पाणी पिण्याचा कार्यक्रम चालू आहे. ह्या मुली आता पाणी पितात ते. आणि आमची मैत्रीण ह्या बघा आली.
ही डुक्कर तोंडाची श्रावणी आहे.
लेकिन एक सेकंड.
ही डुक्कर तोंडाची श्रावणी आहे. नाही, आम्ही नुसतं घरात खाऊन चालत.
बघा आता ह्या सगळ्या मुली आहे ना तिकडं मागच राहिले. ते काय बडबड करतात ते काय माहिती, नुसती बडबड करत येतात आणि सगळ्यात मागं आहे आणि त्या येत तर सगळ्यात पुढे आहे आणि आम्ही मध्ये अडकून बसलोय. काय करावं तुम्ही सांगा बरं. तिथे एक बॅनर आहे, तुम्हाला दाखवते तिथली कथा तुम्हाला. हे बघा, हे बॅनर आहे. तर पोरी म्हणतात ते आमच्याकडे असं नका बघू, आम्हाला लाज वाटतेय. आता तुम्ही सांगा, ह्या पोरींच्या अकलीचा काही भाग बीग आहे की नाही, का सगळं गुडघ्यातच गेलाय का घोटत गेलाय, मला ते कळत नाही. तर बघा वातावरण आमचं कसं झालेलं आहे. ही आहे ना सिंहगड कॉलनी त्या बाजूची.
शूट करते.
मी इथं पोहोचलेलो आहे आणि इथं गाड्या बघू शकता तुम्ही, खूप जास्त आहेत. आणि इथं आहे महादेवाचं मंदिर आणि ह्या मुली आणखीन पण मागच आहेत. एक कुठं आहे? एक इथं आहे. इकडे आहे तिकडनं.
इकडे रोड.
आणि ह्याच ठिकाणी बैलगाडा शर्यत पण होती, त्याचा व्लॉग पण लवकरच येईल, कारण की आता थोड्याच दिवसानंतर बैलगाडा शर्यत पण होणार आहे. तर आपण बैलगाडा शर्यत बघायला पण जाऊया. आणि ह्या आमच्या मॅडम आहेत, त्यांचा आज बर्थडे आहे, तर सगळ्यांनी पटापट कमेंटमध्ये हिला विश करा आणि हिच्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही इथं आलेलो आहे. मी जोरात नाही बोलू शकत, कारण की देवस्थान आहे, त्या जागी जोरात नसतं बोलायचं. आणि ह्या मुली आहे ना फक्त मोबाईलमध्ये.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
आणि हे बघा. धनू. मस्त डेकोरेट केलं ना. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि ह्या मुलींचं नुसतं फोटो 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 चालू आहे. माझा एक पण फोटो कोणी काढत नाहीये, सगळे ह्यांचेच फोटो काढतात ते.
खोटं नका बोलू.
तुम्हाला वाटतं का मी खोटं बोलते? ते मी इथे शांत बसले इथं आणि ह्यांचाच फोटो चालले. कधी माझा फोटो नाही काढत, नेहमीच असंच झालेलं आहे.
तोंड बघा माणसाचं, तोंड बघा तोंड.
चांगलं दिसतं ना मी? पर मंदिराचं बांधकाम बघा ना किती मस्त आहे आणि इथं एकदम एवढे पॉझिटिव्ह वाईब्स येतात ते की मी सांगू नाही शकत. म्हणजे तुम्ही जेव्हा इथं म्हणजे रिअलिटीमध्ये येऊन बघता ना, तेव्हा खूप जास्त मस्त वाटतं. आणि म्हणजे आता आम्ही इथून निघालेलो आहोत आणि हे बघा मंदिराचं इथला व्ह्यू. आणि हे इथं पण आता ह्यांचे फोटो फोटो चाललेत. आम्ही खूप जास्त व्हिडिओ फोटोज वगैरे काढले नाही, एवढे नमुना नमुना पद्धतीने काढले ना. आणि ह्या कुत्रेनं माझा फोटो नाही काढला.
काढला.
काढला काढला ना. इकडं व्लॉग काढत आहेत आणि पाहू शकता कशा प्रकारे ते व्लॉग काढत आहेत. असं चालतं जसं का पिले तर त्या.
अरे ते चाललाय कुठून तुम्ही एवढं ते सांगा मला.
काय माहिती, तुम्हाला सांगू का, एवढं जास्त ऊन आहे आणि त्याच्यामध्ये आमचा उपवास आहे आणि आमच्या सगळ्या मुलींचा उपवास आहे. बघा किती सज्जन मुली आहेत, सगळे उपवास पकडतात. तर कारण की आम्ही खूप जास्त टाइमपास केलाय. आम्हाला 1चं टायमिंग दिलं होतं जायला आणि आता 2:30 वाजता ते. तर बघा आम्ही किती जास्त निर्लज्ज आहे. आणि ह्या मुली पण ब्लॉग काढलाय तोच आता बघतात ते. आणि हिचं फक्त चीज चीज चीजचा अर्थ.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
काय नाही, मी म्हणते दोन जणी, आम्ही दोघी दोघी अशी जोडीनं चाललोय, कळलं का?
इथं आहे ना ओळखाई देवीचं मंदिर आहे. बघा ना, हे पण मंदिर किती जास्त मस्त आहे. जायचं का दर्शन करायला? काय पोरीनं, ए चल ना पाया पडून येऊ.
चला.
अरे किती वेळ लागणार, किती वेळ लागणार आहे?
ए नको, मम्मी घरी नको. तिथं गेलो पण फोटो काढणं आपलं राहणार नाही.
ह्यांच्या मनामध्ये, ह्या पोरींच्या मनामध्ये बिलकुल पण श्रद्धा नाहीये, त्यामुळे असं करतात.
श्रद्धेच नाही, घरचे हंतीन कुत्र्या त्याचं श्रद्धा तेव्हा श्रद्धा करणं आपल्याला श्रद्धा म्हणजे काय असते?
मग ती तर त्यांच्या घरच्यांची तुमच्यावर श्रद्धा असते, मग माझ्या घरचे धुवून काढतात त्याचं काय.
वाघमाऱ्याच्या घरी कोण नाही म्हणून वाघमारे अशी बोलती. बघा
तुम्हाला एक कोइन्सिडन्स सांगते. आता आम्ही लॉक काढत होतो, आम्ही सगळे हसत होतो, तर काही जी मुलं असतात ना,
रस्ता माझा आहे माझा आणि घरी यांची, म्हणजे रस्ता यांनी घर बांधलं, ती घरी मी घरी पण तोडू शकते.
तळू शकते.
ऐकू पण नका आणि बोलू पण नका.
हिला भिकारीला भीक द्या रे कुणीतरी.
हा प्लीज हेच करा, एवढं काम करा.
आता काय झालं माहिती काय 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 इकडे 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 रुसली ती पोरगी रुसली. आता कोइन्सिडंट झाला की आम्ही ना ब्लॉग काढत होतो, तेव्हा ती आहे ना काही जण जे असतात ना आमची हेटर्स लोक, ते बघून हसत होते. लय दलिंद्र असतात.
हा ना.
सॉरी सॉरी, शिव्या नाही द्यायच्या.
ए नाही चल सोडायचं
मैत्रिणीला आम्ही तिच्या घरी सोडवायचं. ही मांजर आहे का बोकाय जरा क्लिअर करता का?
आला टेकड.
ही म्हणते हिचं लग्न आहे.
हाय तर
हिच्या लग्नामध्ये आपण लय धमाल करू. त्या बघा त्या पोरी जी
तनू
खर्च सगळा यांचा,
ह्या बाजूची, तिला आम्ही आता घरी.
तनुजा वळ आता माग.
खर्च यांचा, खर्च यांचा, खर्च आमचा नाही.
खर्च काय नाही, इथं मंदिरात न्यायची, माळ घालून आणायची, तिथलं 4-5 फुलं तोडायची.
निघा चल फिर मागं.
बाय बाय, सॉरी तुला अर्ध्या रस्त्यात सोडलं, लय दमलं आम्ही.
चल बाय. पुन्हा तू तुझ्या घरात तुला मारून येणार. चला घरी, घरी चला, घरी चला, घरचे ठोकतील आम्हाला.
जेव्हा आपण बोललो नाही आम्हाला.
लय उशीर झाला एकतर.
सगळ्यात घर लांब म्हणजे माझं.
आणि सगळ्यात घर दूर म्हणजे लांब म्हणजे लांब म्हणजे माझं.
आई तोंड बघा, इथं घर आले आता 5 मिनिटाचा रस्ता नाही.
कसं दिसतं? मस्त दिसतं तोंड, त्यापेक्षा तर मस्त दिसत.
आणि तनुजा.
तर त्या पुढे मला जायचं.
ह्या कशा चालल्यात? सो त्या माझ्या मैत्रिणी होत्या, त्या आता आपल्या आपल्या घरी गेले. मी पण घरी आले आणि आराम वगैरे केलं. मग त्यानंतर आता आम्ही आवरून निघालो आहे जत्रेला आणि म्हणजे दुसरीकडे जे महादेवाचं मंदिर आहे तिथं दर्शन घ्यायला. तर मी आणि मम्मी चाललेलो आहे. थांबा तुम्हाला मम्मीचा लुक दाखवते. मम्मीने अशी साडी घातलेली आहे. सो चला आता आपण जाऊया. आणि ऊन बघा किती जास्त आहे, तरी संध्याकाळचे 5 वाजले असतील. बघा इथं प्लांट्स किती मस्त अरेंज केलेत आणि रांगोळी पण खूप मस्त काढली आमच्या दीदीने. आता आम्ही निघालेलो आहे आणि हा बघा समोरचा डोंगराचा व्ह्यू. आणि आता आहे ना म्हणजे असं खूप जास्त असं सन्नाटा वाटतोय, कारण की दुपारची म्हणा संध्याकाळची टाईम आहे तरी पण खूप जास्त असं किर्र वाटतंय. आम्ही जिथं सकाळी आलो होतो तिथं परत मी आणि मम्मी आलेलो आहे. सो तुम्ही ह्या साईडने बघायचं व्ह्यू.
आता आमचं दर्शन झालेलं आहे, मम्मी तिथे प्रसाद घेतीये. आणि बघा, सो तिथनं दर्शन घेऊन निघालोय आम्ही आणि आता ह्या साईडला आलोय आणि गर्दी बघू शकता तुम्ही. So, आता आम्ही इथं पोहोचलोय आणि तुम्ही पाहू शकता इथे किती जास्त क्राऊड आहे. आता स्टार्टिंग झाली आहे, समोर गेला तर खूप जास्त आहे. मी तिथली पण तुम्हाला गर्दी वगैरे दाखवेल आणि बघा इथे चिप्स घेतलंय, मम्मी खाते, आता मी पण खाईन. आणि तुम्ही पाहू शकता की किती जास्त प्रमाणात क्राऊड आहे आणि ह्याच्या पलीकडे पण आहे ना खूप जास्त क्राऊड आहे. म्हणजे खूप मोठं मैदान आहे ना, त्यामुळं मग खूप जास्त गर्दी आहे. आणि ह्या साईडला मस्त खेळणी वगैरे लागले, ते आपण सगळे एक्सप्लोअर करू. किती मस्त आहे आणि हो का, वेगवेगळे भांडी पण आहे. आणि त्या साईडला गल्ला आहे बट आणि कुंकवाचा करंडा आहे. हे बघ ना किती क्यूट आहे. कसलं वाटलं? मुलींना तुमच्यासाठी स्पेशल आयटम म्हणजे आपल्यासाठी मस्त दिसतंय. आणि ह्या साईडला भांड्यांना पण हे लोक तुमच्यासाठी सगळे भांडे वगैरे ताट आहे. आता मला आहे ना भातुकली खेळायचं मन होतंय. वाटी पण बघ ना किती क्यूट आहे. मस्त मस्त आहे सगळं आयटम. किती छान वाटत.
ते काळवाला एक किती जोडी आहे ना त्याची? फक्त एक सिंगल
हा.
सिंगल 100. तेवढे ना पटत असेल तर घे ना, चांगली वाटत असेल तर कमी.
आम्ही त्या गर्दीतून बाहेर निघालेलो आहे. आता पाय एवढे जास्त दुखतात ते आणि म्हणजे चालण्याची शक्ती पण लागली आणि भूक तर बापरे. त्यामुळं मी आता थंड थंड दही घेतली, आता दही खाईल आणि मग त्यानंतर आता जातोय पायी पायी घरी. आपण उसाचं ज्यूस घेतलेलं आहे थंड थंड मस्त, ते पिऊन घेऊ. तर आम्ही घरी आलो, मग त्यानंतर पाय इतके जास्त दुखत होते. मग नंतर आम्ही आराम वगैरे केला, मग त्यानंतरून खिचडी खाल्ली आणि आता आम्ही झोपतोय. एवढी जास्त हालत टाईट झाली होती, बापरे, फिरून फिरून पायाला तर गोळे आले. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तर फटाफट कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा अँड चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.